वाच बेटा भूमी, सगळ्या संख्या वाच.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
भूमी, चार कुठे दाखव. ओके. चारच्या आधी कोणती संख्या आहे?
5.
आधी?
3.
तीन. आणि चारच्या नंतरची संख्या कोणती आहे?
5.
पाच. Very good. हां, दोन संख्या दाखव. दोनच्या आधी कोणती संख्या आहे?
1.
दोनच्या नंतर कोणती संख्या आहे?
1.
प्रश्न नीट ऐक. दोनच्या नंतरची संख्या.
3.
ठीक आहे. सहा दाखव. सहाच्या नंतरची संख्या कोणती आहे?
7.
सहाच्या आधीची संख्या कोणती आहे?
5.
छान, टाळ्या वाजवा. चेतन, सगळ्या संख्या वाच.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 6, 7, 7.
व्यवस्थित. नवीन वाच.
1, 2, 3, 4, 5, 6, 6.
चेतन, तीन ही संख्या दाखव मला, कुठे आहे तीन?
3, 3, 3, 3, 3.
सांगायचं नाही, बघू द्या ना त्याला, यायला पाहिजे ना. तीन दाखव बेटा, तीन. तीनच्या आधी कोणती संख्या आहे? तीनच्या आधी, हां, काय त्या संख्येचं नाव?
3, 2.
तू ज्या संख्येवर बोट ठेवलाय त्या संख्येचं नाव सांग बेटा.
2.
तीनच्या नंतरची संख्या कोणती आहे?
1.
ठीक आहे, बस.